नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
चोरीला गेलेली मुंबईतील गाडी नाशिक ग्रामीण पोलिसांनी पकडली. मालेगाव मुंबईतून चोरीला गेलेली एक कार नाशिक ग्रामीण पोलिसांनी मालेगाव येथे पकडली असून या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. मुंबई पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. 3 सप्टेंबर 2025 रोजी मुंबई पोलिसांकडून मालेगाव तालुका पोलीस ठाण्याला एक माहिती मिळाली. त्यानुसार मुंबईतून चोरी झालेली एक कार धुळ्याच्या दिशेने जात होती. तात्काळ या माहितीवर कार्यवाही करत मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चाळीसगाव फाट्यावर नाकाबंदी लावली. या नाकाबंदी दरम्यान MH 02 BR 7260 क्रमांकाची एक पांढऱ्या रंगाची एर्टिगा कार संशयास्पद स्थितीत आढळून आली. गाडीची ड्रायव्हर बाजूची काच फुटलेली होती आणि ती थेट वायर जोडून हॉटवायर्ड सुरू करण्यात आली होती. अधिक तपास केल्यावर ही गाडी मुंबईतील अंधेरी परिसरातून चोरी झाली असल्याचं उघड झालं. गाडीची नंबर प्लेट बदलण्यात आली होती आणि तिचा खरा क्रमांक MH 47 BB 5823 असा होता. या गाडी चोरीबाबत वर्सोवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या कारवाईत पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. 1. हर्षद अमजद अली खान, वय 30, रा. प्रतापगड, उत्तर प्रदेश. 2. फैज अकबर शेख, वय 50, रा. मेरठ, उत्तर प्रदेश. आरोपींविरुद्ध BNSS कलम 35 ड अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या मते या आरोपींकडून आणखी काही चोरीच्या गाड्या आणि इतर गुन्ह्यांची माहिती मिळण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण माननीय श्री बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक मालेगाव माननीय श्री तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी श्री यशवंत बाविस्कर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, 6 पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे आणि पोलीस अंमलदार अमोल शिंदे, प्रकाश बनकर, शंकर दराडे आणि आवारे यांचा सहभाग होता.